हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओ खरं तर मी सकाळपासूनच चालू केलेला आहे, पण इंट्रो केला नव्हता. तर इंट्रो ही मी आताच करणार आहे आणि एंड पण आताच करणार आहे. तर त्याचा विषय असा की सकाळी जे माझे दोन तीन दिवस झालं कामामध्ये जात आहेत, कारण मी कॉक्रोचचं पावडर टाकलं होतं रूममध्ये, खूप जास्त कॉक्रोच झाले होते आणि ते मला हे करणं शक्यच नव्हतं. म्हणजे दररोज जॉबला जावं लागतं, त्यासाठी मला तेवढं क्लीन होत नव्हतं, कधी पॉसिबल होत होतं कधी नाही. त्यासाठी कॉक्रोच एवढे जास्त झाले होते आणि त्यासाठी मला खरंच रिझल्टफुल असं पावडर पण भेटलं आणि मी ते टाकलं होतं. तर त्यासाठी मी रूम क्लीन करणं खूप गरजेचं होती, त्यासाठी मी पूर्ण रूम क्लीन केली, रूम धुवून घेतली आणि आपलं किचन ओटा वगैरे सगळं म्हणजे जसं आपण दसरा काढतात त्या टाईपमध्ये मी सगळं धुवून आपले रूम स्वच्छ करून घेतली. तर त्यासाठी तुम्ही दोन तीन दिवस कामामध्ये गेले आहेत. तुम्हाला माहिती आहे क्लीन करत असेल तर आपला अख्खा वेळ कसा जातो ते कळत नाही आपल्याला. तर तसंच माझ्यासोबत पण झालं. काल मी सगळी भांडी वगैरे सगळी घासून टाकली होती, पण जे आपले जे घासलेले ते परत मी भरून ठेवलं नाही, म्हणलं जाऊ द्या उद्याच्याला बघाईल. तर मग आज मी तसंच केलं, म्हणजे नाश्ता वगैरे केला आणि नंतर तेच काम हातात घेतलं. जे भरण्या वगैरे होते आपले डबे वगैरे, त्यामध्ये आपलं जे खायचे किराणा डाळी वगैरे असतात ते भरून ठेवले व्यवस्थित आणि ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेच, ते शूट केलेलं आहे मी. तर ते भरलं आणि ते सगळं भरल्यानंतर पुन्हा नंतर मी स्वयंपाक बनवला, मेथीची भाजी वगैरे बनवली. ते स्वयंपाक झाल्यानंतर पुन्हा मग आम्हाला बाहेर पण जायचं होतं. जे आमचा किराणा संपला होता ते आजच किराणा पण आणून घेतला. ते आणला पुन्हा नंतर मला आपण व्हिडिओमध्ये हां हेच केलं नाही, म्हणजे शूट वगैरे केलं पण मी इंट्रो वगैरे काहीच केलं नाही. तर म्हणलं चला एक वेळेस इंट्रो पण करावा आणि सांगावं पण. तर ते पण तुम्हाला दाखवते मी आणि मी जी काल कला केली ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं सगळं किचन वाटायला हे केलं आहे. ते त्याचं करण्याचं कारण असं, ज्या महिला जॉब वगैरे करतात त्यांना कसं दररोज झाडू वगैरे हे करताना झाडू मारताना कशी धूळ बसते आपल्या भांड्यावर, त्यासाठी मी काय केलेलं आहे, असा पडदा शिवून घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. कालच केलेलं आहे मी एवढं सगळं कुठाना ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असाल त्या साडीचा मी पडदा बनवला आहे आणि तर लावून टाकला. म्हणजे कसं भांडे तेवढे खराब होत नाहीत, आताच घासून घेतलेले आहेत त्यासाठी. तर असा उपयोग केलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी. तर हा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मी काय काय केलं दिवसभरामध्ये. तर.
ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात शेंगदाणे, ह्याच्यामध्ये वाटाणे, हरभरे आणि मटकी. ह्याच्यात कोलम राईस, कोलम राईस. ह्याच्यामध्ये काय काय आहे? तुरीची डाळ, मसुराची डाळ, मुगाची डाळ आणि मटकीची डाळ, मटकीची डाळ, कस्तुरी मेथी, हळद, गरम मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, मीठ, जिरे मोहरी मिक्स. ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, सोड्या आणि बेसन पीठ, पोहे. काय काय भरलंय? उडदाची डाळ, उडदाची डाळ. ह्याच्यात सोयाबीन, हरभऱ्याची डाळ, चवळीची चवळीची डाळ, चवळी आहे, सोयाबीन, हरभऱ्याची डाळ, चवळी आणि मुगाची डाळ. खडे मसाल्यामध्ये काय काय आहे? खसखस, खसखस या मेथ्या इडलीमध्ये वगैरे टाकायच्या मेथ्या. हे खोबरं, हे घरलाच खोबरं आहे, नारळामध्ये निघालेलं आहे हे खोबरं, सोप, बडीशेप, इलायची, खडे मसाले, दालचिनी, लवंगा, शहाजिरा सगळं मिक्सच आहे. खडा मसाला, टेस्टिंग पावडर, साखर, काळा गूळ आणि गूळ वन गूळ, शाबू, शाबू तर संपलेला आहे. मखाने, मखाने, हे काय जवस, मैदा आहे, मैदा ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये गरा आहे, गरा लागतं शिरा वगैरे उपीट बनवण्यासाठी, संपत आलेला आहे. आणि हे काय सोया सॉस आहे आणि रेड चिली सॉस. बाकी सामान राहिलेलं आहे हे डब्यानं वगैरे भरून ठेवावं लागेल. या मशाला डब्यामध्ये भरून ठेवते, काहीतरी सेटअप करायचं राहिलेलं आहे सगळं. तर हे सगळी क्लिनिंग करून घेतलेली आहे मी, पुसून वगैरे घेतलेलं आहे, सगळं सेट करून घेते मी. माझी क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर आता या सगळ्या जी वस्तू होत्या मग ते व्यवस्थित भरून ठेवू लागले. तर चला मला व्हिडिओ शूट करावं. तर या अशा प्रकारे मी सगळं लावून ठेवते. तर हे आहे केसर आणि आम्हाला हे भराभरी केल्यानंतर दुपारी जेवण वगैरे केल्यानंतर बाहेर पण जायचं होतं. तर बाहेर गेल्यानंतर जे काही किराणा संपला ते आणायचं आहे. ते ड्रायफ्रूट संपलेले आहेत. तर हे आहे तूप आणि जे नाही ते आता आम्ही सामान आणतात. खार का कोणत्या घ्यायच्या ह्याच्यापैकी? हे का ह्या ह्या ह्याच खाऊ वाटतात. त्याची चव कशी लागते.
तर हे डिंक आणलेलं आहे, कारण मला ते डिंकाचे लाडू बनवायचे होते, कारण थोडीशी कंबर दुखत आहे तर कमरासाठी वगैरे चांगले असेल त्यासाठी. तर हे पाहू शकता, हे आहे पिस्ता आणि ते आहे डिंक. मला त्याचे लाडू बनवायचे आहेत. यूट्यूबवर रेसिपी बघून मी बनवेल, कारण मलाही माहीत नाही ते कसं बनवतात तर. आणि हे आहे काळे मनुके आहेत, तर खूप छान आहेत, एकदम फ्रेश आहेत. तर पाहू शकता इथे तुम्हाला दिसत असेल थोडंसं पॅकेजिंगमधून. तर नंतर हे आहे पेंड खजूर, तर खूप छान, हे पण फ्रेश आहे एकदम भारी. तर पेंड खजूर आणि दुसरं काय आणलेलं आहे, काजू पण आणलेले आहेत. तर पाहू शकताय काजू पण तुम्ही. तर अगोदर असेच मनुके वगैरे असे डब्यात येत होते, पण आता जरा पिस्ताची ह्याची वेगळी पॅकेजिंग येत आहे, पुढे येत आहेत. तर हे आहेत बदाम. तर अशा प्रकारे आम्ही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आणि नंतर जे किराणा आला आहे, जे संपलं तर ते पण तुम्हाला दाखवते लगेच. तर तुम्ही पाहू शकता ही आहे साखर. साखर थोडीच घेते, कपड्याच्या साबणी, चहाची पत्ती, इलायची, कारण आम्ही चहा दररोज पित नाहीत, कवा तर लिज्जत पापड, कोलगेट, ते मी हे कोलगेट व्हाईटवाले वापरतात, मी पतंजली वापरते. डाळ, मूग, अख्खा मसूर, तर डेटॉल साबण, निरमा पुडा, व्हील साबणी असे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी सगळं तुम्हाला दाखवत आहे. आमचे जे वापरतात ते पॅराशूट ऑइल, तर ते काय आहे, मोहरी, मिठाचा पुडा, लोणच्याची हे दिली आणलेली आहे, छोटीशी ब्रश, तेलाचा डबा, तेल पण आणलेलं आहे. तर या अशा प्रकारे आमचा किराणा आहे. तर पाहू शकताय तुम्ही.
तर आमचं बाहेर पण जायचं ठरलं आणि बाहेर गेल्यानंतर म्हणजे किराणा वगैरे पण जे नव्हतं सामान वगैरे ते पण आणलं, राशन वगैरे जे नव्हतं ते पण आणलं. आणि नंतर मग मिरच्या पण घेतल्या, जी चटणी आपली असते खायची तिखट जे म्हणतात आपण लाल मिरच्याची, तर ती पण मिरच्या आणलेली आहे. ती चटणी संपलेली आहे, तर मिरच्या आणल्या आणि ते आता वाळायला टाकलेल्या आहेत. नंतर पुन्हा डेट वगैरे काढून दळून आणेन, ते नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी डेट वगैरे काढून आणल्यानंतर. सध्या तर मी वाळवत घातलेले आहेत, तेवढं ऊन नाही सध्या, ऊन गेलेलं आहे. आणखी उद्याच्याला मी वाळवून नंतर आणेल दळून. तर ते राहिलं आपलं भांडी वगैरे, किचन, स्वयंपाक वगैरे तर झालेला आहे माझा बनवून.
तर हे बघा मी असा पडदा शिवलेला आहे आणि ते मी साडी बघितली असेल ब्लॉगमध्ये आहे, मी न्यू इयरच्या ब्लॉगमध्ये मी टाकल्या घातलेली आहे साडी. आणि मला ही साडी तेवढं म्हणजे आवडली नाही, म्हणजे मला पडद्यासारखीच वाटत होती. तर चला मला या साडीचा काहीतरी उपयोग करावा आणि ह्याचाच मी पडदा शिवून टाकला. कालपासून माझी खटाटोप चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता इथून. आणि कसं धूळ पण बसत नाही, आपण भाजीला फोडणी वगैरे दिली ते कसं तेलकटपणा आपल्या भांड्याला वगैरे जातं आणि झाडून काढताना आपलं धूळ बसते भांड्यावर. तर असं कसं पडदा एकदा लावला झाड त्यावेळेस की लगेच कसं धूळ बसत नाही, काय नाही, सगळं सेफ राहतात. तर मी खालपर्यंत केलेलं आहे, खूप लॉंग असा शिवलेला आहे, तुम्ही पाहू शकता एवढेमध्ये. तर हे आहे मी भांडी कालपासून तेवढं काही सेटअप जास्त केलं नाही, असंच लावून टाकलेलं आहे गडबडीमध्ये. तर तुम्ही पाहू शकता एवढेमध्ये सगळी भांडी घासलेली आहेत मी कालच. सगळं कॉक्रोचमुळे एवढं सगळं मेहनत करावं लागली मला. तर चला ह्याच्या निमित्तानं झालं सगळं क्लीन क्लीन, टेन्शन नाही. तर असंच मी खिडकीला पण पडदा शिवलेला आहे, तुम्हाला दाखवते. हो का, हे खिडकीसाठी पण. आणि खरंच ते पडदे नसतात का विकत्रीचे, सेम तसंच वाटत आहे, साडीच तशा टाईपमध्ये आहे, तर मग त्याच्यामुळेच मी पडदा शिवून टाकला, जाऊ द्या म्हणलं. तर हे अशा मला जेव्हा काढायचं असेल त्यावेळेस मी असं काढू पण शकते. स्वयंपाक वगैरे करताना अगर हवा आपल्याला येण्यासाठी असं ठेवलेलं आहे. बाहेर ते सॉक्स वाळू घातले तुम्ही धुवून, तर दुर्लक्ष करा. तर बघा हे असं लावून टाकले, कसं वाटत आहे, बरं आहे ना. इथून लावलेला आहे पडदा. माझा छोटासा संसार. कॉक्रोचचा पण व्हिडिओ मी अपलोड केला नाही सध्या, अपलोड करेल ते तुम्ही बघून घ्या. तुम्हाला पण जर तुमच्या घरात कॉक्रोच झाले असतील तर तुम्हाला ते खूप हेल्पफुल ठरेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसं कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि तर तुम्ही बघितलीच माझी दिवसभराची कामं मी काय काय केली तर. आणि तुम्ही म्हणताल भांडी एवढीच कसं काय, माझ्या गावाकडे भांडी आहेत, मी इकडे जास्त भांडी तेवढी आणलेली नाही, जेवढे वापरत आपल्याला उपयोगी पडतात तेवढीच आणलेली आहेत. तर त्या लोणच्याच्या ज्या भरण्या होत्या त्या मी वेस्ट केल्या नाहीत, फेकून देण्यापेक्षा म्हणलं आपण उपयोगात आणावं. त्या घासून वगैरे मी त्याच्यामध्ये आपले जे भाजीचे जे साहित्य असतं ते मी भरून ठेवलेले आहेत. आणि ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही पण कला केली, कला म्हणजे भांडी वगैरे खराब होण्यापेक्षा मला डायरेक्ट पडदाच लावून टाकावं. कालच शिवून टाकला मी आणि इथं लावून टाकला, ते ते पण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.